श्री ज्योतिष संशोधन केंद्र जळगाव आयोजित Abhijit Pratishthan, the Institute of Destiny Management Mumbai आणि the Leela tarot Pune प्रायोजित ज्योतिश्री अखिल भारतीय ज्योतिष अधिवेशन जून 2024. लोकसभा निवडणूक स्पर्धा जिंकणारा बनेल महाराष्ट्राचा मेदिनीय रत्नाचा मानकरी. सन 2024 हे निवडणुकीचे वर्ष आहे. या वर्षात लोकसभा, विधानसभा, महापालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. सर्वात आधी म्हणजे मे महिन्यात लोकसभेची निवडणूक होत आहे. लोकसभेच्या देशातील 543 मतदारसंघातून खासदार निवडून दिले जाणार आहेत. भले निवडून 543 उमेदवार जातील, पण विविध पक्षांचे हजारो उमेदवार निवडणूक रिंगणात राहतील. आपल्याला देखील या निवडणुकीच्या रिंगणात उतरून महाराष्ट्र मेदिनीय रत्नाचा मानकरी बनण्याची संधी आहे. काय आहे स्पर्धा? जळगावच्या ज्योतिश्री संशोधन केंद्राच्या वतीने लोकसभा निवडणूक निकालाचा अंदाज वर्तवणारी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. निवडणूक म्हटली म्हणजे अनेक लोक आपला अनुभव, अभ्यास, अवलोकन करून कोण जिंकणार, का जिंकून येणार याबाबतचे अंदाज वर्तवत असतात. अगदी याच पद्धतीने या स्पर्धेत सहभाग घेणाऱ्या ज्योतिष अभ्यासकांना खालील प्रश्नांची उत्तरे बंद लिफाफ्यात 15 एप्रिलपर्यंत आम्हाला पाठवायची आहेत. उत्तरासोबत आपण आपले मत, विश्लेषण नोंदवले तरी ते चालणार आहे. हा लिफाफा ज्योतिष संशोधन केंद्राच्या वतीने 8 आणि 9 जून रोजी होणाऱ्या अधिवेशनात सर्वांच्या समोर खुला केला जाईल. त्यातील सर्वाधिक उत्तरे बरोबर देणारा ठरेल महाराष्ट्राचा मेदिनीय रत्न. तुम्हाला द्यायची आहेत खालील प्रश्नांची उत्तरे. लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा कोण जिंकणार? भाजप आघाडीचा 400 पारचा नारा खरा ठरेल का? भाजप 370 जागा जिंकेल का? काँग्रेस पक्षाला देशात किती जागा मिळतील? आप पक्षाला किती जागा मिळतील? पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जीचा पक्ष किती जागा जिंकेल? महाराष्ट्रात महाविकास आघाडीला किती जागा मिळतील? महाराष्ट्रात भाजपला किती जागा मिळतील? महाराष्ट्रात सर्वाधिक जागा जिंकणारा पक्ष कोण राहील? वर्ष 2026 मध्ये देशाचे पंतप्रधान कोण असतील? आपण आपली उत्तरे एका कागदावर लिहून एका बंद पाकिटात खालील पत्त्यावर पाठवावीत. पत्ता: astroguru डॉक्टर सौ ज्योती जोशी, 59, Joshi plaza, housing society, Jalgaon 425001.